नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. वैयक्तिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी करावयाच्या उपाययोजना म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही वैयक्तिक लाभ जे काही असणार आहेत त्याबद्दलचे जे काही उपाययोजना जे काही असणार आहेत त्यासाठी पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी करावयाच्या उपाययोजनाबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा आलेला आत्ताचाच हा नवीन शासन निर्णय आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की चार तीन दोन हजार चोवीस म्हणजे की चार मार्च दोन हजार चोवीस आत्ताचाच हा आलेला शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ लागला तर आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊयात आणि मग शासन निर्णय हा पाहूयात. पाहूयात प्रस्तावना. राज्य शासनाच्या आदिवासी विकास, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक व इतर मागास बहुजन कल्याण, अल्पसंख्याक विकास, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य, शालेय शिक्षण व क्रीडा, उच्च व तंत्रज्ञान शिक्षण, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये व आणि महिला व बालविकास या विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या योजनेला पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी माननीय मंत्रिमंडळाने दिनांक अकरा मे दोन हजार बावीस रोजीच्या बैठकीत विविध वैयक्तिक लाभांच्या योजनांच्या सर्व लाभार्थ्यांचा डेटाबेस तयार करून तो आधारशी संलग्नीकृत करण्यात यावा. तसेच पोषण आहार योजनेअंतर्गत महिला व बालविकास, शालेय शिक्षण व क्रीडा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक, आदिवासी विकास आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागांनी पोषण आहाराशी संबंधित सर्व लाभार्थ्यांची नावे आधार कार्डशी जोडण्याकरिता प्रक्रिया डिसेंबर दोन हजार बावीस अखेरपर्यंत पूर्ण करावे व पोषण आहाराशी संबंधित सर्व लाभार्थी आधार कार्डशी जोडूनच दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून संबंधित योजनांना निधी वितरित करण्यात यावा असा निर्णय घेण्यात आला. उपरोक्त माननीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक आठ सहा दोन हजार बावीस निर्गमित करण्यात आला व वरीलप्रमाणे वैयक्तिक लाभाच्या योजना आधार कार्डशी संलग्नित करण्याची कारवाई एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस अखेर शंभर टक्के पूर्ण करण्याची मर्यादा निश्चित करण्यात आली होती. तथापि काही विभागांची आधार कार्डशी संलग्न करण्याची कारवाई अद्याप शंभर टक्के पूर्ण झाली नसल्याने निदर्शनास आले आहे. सदर बाब गंभीर असून प्रस्तुत प्रकरणी खालीलप्रमाणे सूचना संबंधित विभागांना निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की वैयक्तिक लाभाची जी काही योजना आहे ती आधार कार्डशी जोडण्यासाठी कारवाई करण्याची जे काही दिनांक होता तो म्हणजे की एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस अखेरपर्यंत शंभर टक्के पूर्ण करण्याची मर्यादा ही निश्चित करण्यात आलेली होती. पण तरीही काही विभागांची आधार कार्डशी संलग्नित करावयाची कारवाई अद्यापही शंभर टक्केही पूर्ण झालेली नाही आहे. त्याबद्दलच्याच या पुढील काही सूचना आहेत, शासन शुद्धीपत्रक आहे ते आलेलं आहे. नेमकी शासन शुद्धीपत्रक किंवा शासन निर्णय आपण त्याला म्हणूयात, ते काय आला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन परिपत्रक आदिवासी विकास, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक, इतर मागास बहुजन कल्याण, अल्पसंख्याक विकास, कौशल्य विकास व उद्योजकता, शालेय शिक्षण व क्रीडा, उच्च व तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्ये तसेच महिला व बालविकास या विभागांनी त्यांच्या विभागातील वैयक्तिक लाभांच्या योजनांतील लाभधारक लाभार्थ्यांचे आधार कार्डशी संलग्नितकरण करण्याची कारवाई शंभर टक्के दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही आधार कार्डशी संलग्नित म्हणजे की जोडणी करण्याची जी काही कारवाई आहे कारवाई आहे सर्व विभागांची, ती म्हणजे की एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्यात यावी असे या शासन निर्णयानुसार सांगण्यात आलेले आहे. पाहूयात यापुढील माहिती. आधार कार्डशी संलग्नित करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी ही संलग्नित विभागाच्या सचिवांची राहील. आधार कार्डशी संलग्नित करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण झाली याचे हमीपत्र संबंधित विभागाच्या सचिवांनी सादर करणे आवश्यक राहणार आहे. जे विभाग आधार कार्ड संलग्नित करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण करणार नाहीत व जे विभाग आधार कार्डशी संलग्नीकरण करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण झाल्याचे सचिवांच्या स्वाक्षरीचे हमीपत्र देणार नाहीत त्या विभागांना संबंधित योजनांचा निधी एक चार दोन हजार चोवीसपासून वितरित करण्यात येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जे विभाग आधार कार्ड संलग्नाची जी काही कारवाई कारवाई आहे ती शंभर टक्के पूर्ण जे काही करणार नाही आहेत त्यांना त्या विभागांना त्या संबंधित योजनांचा निधी हा एक चार दोन हजार चोवीस म्हणजे की एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून वितरित करण्यात येणार नाही, म्हणजे की त्यांना निधी हा मिळणार नाही. तसेच आधार कार्डशी संलग्नित करण्याची जी काही कारवाई आहे ती शंभर टक्के पूर्ण झाली की नाही याबाबतचे जे काही हमीपत्र आहे ते संबंधित विभागाचे जे काही सचिव असणार आहेत त्यांना सादर करणे हे आवश्यक हे राहणार आहे. तसेच आधार कार्डशी संलग्नित करण्याची कारवाई शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी ही संबंधित विभागाच्या सचिवांचीच राहणार आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा संकेतांक वीस चोवीस शून्य तीन शून्य चार पंधरा चाळीस एकोणचाळीस चौऱ्याण्णव शून्य पाच असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व त्यांच्या नावे हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का आज शासन निर्णय जो काही आहे तो डाउनलोड जर का हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन डायरेक्टली हा जो काही संकेतांक जो काही दिसत आहे तुम्हाला वीस चोवीस शून्य तीन शून्य चार पंधरा चाळीस एकोणचाळीस चौऱ्याण्णव शून्य पाच जो काही संकेतांक आहे तो त्या ठिकाणी आपलं टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि मित्रांनो, जरी तुम्हाला जी आर हा डाउनलोड करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. याबद्दलची जी काही पी डी एफ आहे मित्रांनो ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती डाउनलोडही करू शकता. आणि तसेच मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट नवीन जी आर हा येत राहील तो मी नक्कीच तुमच्यापर्यंत हा पोहोचवत राहील. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा समजला की नाही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, जेणेकरून यामध्ये जर का काही सुधारणा करे या जर का काही करायच्या असेल तर मी नक्कीच त्यामध्ये सुधारणा करण्याचा हा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, अपडेट जी काय आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवीत असतो. त्यासाठी नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन स्पर्धा परीक्षेच्या जाहिरातीही तुमच्यापर्यंत या पोहोचवत राहतील. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.